झालं का कोथिंबीर काढून?
हा आत्या, संध्याकाळचं
आणि त्या पोरीला झोपी लावलं का?
खाऊ घातलं आणि झोपावून टाकलं तिला.
बरं तुला एक विचारायचं होतं.
काय हो?
आता मुलगी तीन वर्षाची झाली,
हां.
आता पुढचं काय? मला असं वाटतं मुलगा असावा.
अहो आत्या, तुम्हाला माहिती आहे की मागच्या वेळेस कसं झालं होतं, सगळी गळून पडली होती मी, कमजोरी किती आली होती.
अगं ते झालं खरं, पण वंशाला दिवा नको का?
अहो पण आता परत तसं करायचं म्हटल्यावर हा आधीच घाबरते मी. नको आता, आहे ना तेवढं बस झालं.
ए बाई तुझं ते राहू दे, ते मला नको सांगू.
अहो वंशाला दिवा म्हणते, पण आपल्याला माहीत असतं का मुलगा होणार आहे मुलगी होणार आहे. अजून रिस्क घ्यायची आणि काही जीवाचं बरं वाईट झालं म्हणजे.
अगं बाई आपल्या इथं शेजारी पाजारी सगळ्यांना मुलं आहेत, असं काय करतो तू येड्यावानी? ते लोकांचं तर जाऊ दे, पण मला माझं तुला सांगायचं. अगं ती पोरगी अशी जाईन भुर उडून लोकांच्या घरी.
अहो पण आहे ना आपल्याकडे एक, तेवढंच बस झालं. मी तर वांज नाही ना.
आता तुला वांजचं त्याचं मी बोलले का? मी पुढचं बोलले.
अहो तुम्ही म्हणताय लोकांच्या घरी पोरी आहे, पोरं आहेत.
आणि मग काय चुकीचं बोलले मी तुला सांग बरं.
अहो मला नको वाटतं आता परत.
ए बाई तुला नको वाटतं ते काय सांगू नको, मी तुला सांगितलं म्हणजे सांगितलं, तू त्या गोष्टी विचार कर.
आता तुम्ही नाही समजून घेणार तर कोण समजणार सांगा बरं.
अरे काय चाललंय सासू सुनाचं?
काय चालायचंच रोजचंच आपलं.
काय म्हणतो तिला?
काय म्हणते तिला आता पुढचं काही पोरग नको का, नातू नको का?
अरे पहिल्याच बाळांपणात वाचलंय लेकरू आणि तुला परत दुसरं पाहिजे का? आहे ना एक पहिली पोरगी, तुला माहिती आहे ना पहिल्या बाळांपणात वाचलंय ते लेकरू, परत तिचा जीव धोक्यात घालणार आहे का तू? वंशाचा दिवा पाहिजे तुला.
पहिल्या बायांना किती होत होते, धोक्यातच जात होते का?
तू विसरली का दवाखान्यात काय हाल झाले तिचे?
ओ ते राहू द्या तुमचं, मला नका सांगू.
ते
अहो आता समजून घ्या ना. अहो चांगलं असतं ना सगळं, तर काहीच हरकत नव्हती मला.
मी हे बघ मी सांगितलं ते सांगितलं, मला बाकीचं काय ऐकायचं नाही. नाही म्हणजे नाही.
तुझ्या या पोराच्या ह्याच्यात तिचा जीव धोक्यात घालशील ना, काय होईन तिचं? उगी येड्यावानी करू नको. पोरगा काय आणि पोरगी काय आहे ना एक, त्याला जीव लाव.
अहो ते बोलण्यापुरतं असतं, पोरगी काय आणि पोरग काय. बोलायला सगळेच म्हणतात पोरगीच पाहिजे आणि पोरग नको, आणि पोरग कुठं सांभाळतंय, पण शेवटी काय पोराजवळच राहावं लागतंय आणि निभाव होतोय. लागले सांगायला.
अहो
तिचा काय विचार करणार आहे का नाही? आणि तुझं आता लय पोरग मोठं केलं आणि ते पियायला लागलं, काही उद्योग करायला लागलं, मग काय करशील?
आहे ना, पोरांचं तरी काय घेऊन बसली तू, भविष्यात काय करते आणि काही नाही, त्याच लेकराला जीव लावायचं आहे. आणि तुझी इच्छा आहे ना तिची शारीरिक स्थिती थोडीशी मजबूत होऊ दे, तिचा एक तर बीपी लो होतो. हम्म? मग पाहूत ना एक दोन, ती म्हातारी झाली का?
तुम्ही का बसा बरं बाई, वर्षाने कवाय ना पण विचार कर, हेच मला सांगायचंय.
हा समंजसपणा मग, बरोबर.
होय, मला बरं वाटलं ना आणि खरंच वाटलं की आपण आता करू शकतो तर मी नाही नाही म्हणणार, पण तब्येत तरी ठीक होऊ द्या आधी.
बरं बाई, काळजी घे, तब्येत चांगली कर आणि पहिलं ते पोरग दे, बाकीचं लय झालं आता.
सारखं त्याच्या मागं असं धुसफूस धुसफूस नको करू. हम्म? पोरग पाहिजे पोरग पाहिजे,
धुसफूस नाही करीत, जे आहे ना ते सत्य परिस्थिती ते सांगते मी.
आत्या होईल सगळं ठीक. चला कोथिंबीर पण घेतली मी, चला घरी जाऊ.
चल.
काम करू लागायचं तर पोरग पाहिजे हे पाहिजे.